शेवटचे वक्ते सन्माननीय सदस्य डॉक्टर किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, जगाचा पोशिंदा शेतकरी राजा, शेतकरी राजाच्या प्रस्तावावरती मी बोलण्यासाठी उभा आहे आणि ज्यांनी प्रस्ताव आणला त्यातलं मात्र इथं विरोधी पक्षातला कोणीच उपस्थित नाही. म्हणजे दुपारी हंगामा करायचा की मंत्र्यांनी उपस्थित राहावं आणि बाहेर इथं एक दिवस फार अध्यक्षांवरती धावून जाण्यापर्यंत मजल गाठायची आणि सभागृहामध्ये जेव्हा चर्चा होती तेव्हा मात्र एकही सदस्य उपस्थित नाही अशी विरोधी पक्षाची अवस्था. असो, हे पुतना मावशीचं प्रेम त्यांचं काही कामाचं नाही, पण सत्ताधारी पक्षाची मात्र जबाबदारी आहे, महायुती सरकारची जबाबदारी आहे की शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवून शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. कारण शेतकरी सुखी तर देश सुखी, शेतकरी सुखी तर महाराष्ट्र सुखी. कारण त्या काळ्या आईची सेवा करण्याचं काम शेतकरी राजा करतोय. हवामानाचा लहरीपणा आहे, पण आपण पाहत असाल की ह्या वसुंधरेला जपण्याचं काम शेतकरी राजा करतो, झाडं लावण्याचं काम शेतकरी राजा करतो. आता मात्र ह्या हवामानाच्या लहरीपणामुळं पंधरा मेलाच पावसाळा सुरू झाला आणि इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला की शेतकरी अडचणीत आला. कांद्याचं पीक काढण्याला आलंय किंवा कांदा चाळीमध्ये कांदा ठेवलाय आणि त्या बराकीमध्ये पाणी घुसलं गेलं आणि कांदा खराब झाला. सोयाबीनची अवस्था तशीच, उन्हाळी सोयाबीनची, ज्वारी बाजरीला जाग्यावर कणसाला मोड फुटायला लागली अशी अवस्था. खर्च तर शेतकरी राजा करून बसला. नंतरच्या काळामध्ये आता भाताची रोपं टाकायचे तर रोपं टाकले तर ते उगवायला तयार नाही, उगवले तिथे जागेवर सडायला तयार, सडून गेलेत. म्हणजे भात लागवडीला रोपं नाही आहेत अशी अवस्था आहे. इकडं मक्याची पेरणी होती आहे. म्हणजे सगळीच पिकं शेतकऱ्यांची आणि सगळ्या महाराष्ट्रात ती अवस्था आहे, एकट्या माझ्या मतदारसंघाची नाही अवस्था. मग अशा वेळेला शेतकऱ्याला आधार कसा देणार, तर त्याचे रोपाचे पंचनामे किंवा तो जर रोपच येऊ शकली नाही तर भातच लागवड करू शकणार नाही किंवा पिकच येऊ शकणार नाही, तर अशा वेळेला त्याला आधार कसा देणार याचा विचार सरकारने केला पाहिजे.
मला खात्री आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व सरकार शेतक शेतकऱ्यांसाठी पुढे येईन आणि काहीतरी निर्णय घेईन. मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदय म्हटले की आम्ही कर्जमाफी करणार आहोत आणि जनतेलाही खात्री आहे की हे सरकार केलं तर हे शेतकऱ्यांच्या बाजूनं कर्जमाफीचा निर्णय हेच घेणार आहे. आणि म्हणून लोकसभेनंतर विधानसभेमध्ये जो विधानसभेची निवडणूक आहे त्यावेळेला सर्व महाराष्ट्राची मायबाप जनता ही महायुती बरोबर राहिली आणि एवढ्या मोठ्या संख्येनं इथं सभागृहामध्ये सगळ्या ह्या सदस्यांना पाठवलंय. आणि मग त्या मायबाप जनतेचं पांग फेडण्यासाठी, त्याचं ऋण फेडण्यासाठी आपल्या सगळ्या मंत्रिमंडळाला, सगळ्या सदस्यांना शेतकऱ्यांसाठी काम करावं लागणार आहे. मागल त्याला शेततळं, मागल त्याला कृषी पंप, पण शेततळ्याची अनुदानं यायची बाकी आहेत. कृषी पंपासाठी लोकांनी त्यांची दहा टक्क्याची आमा अनामत भरली आहे, परंतु मागल त्याला कृषी पंप भेटत नाही तर तो भेटला गेला पाहिजे. कारण योजना आपण आणली आहे, बळच तर काही कोणी शेताला पाणी भरणार नाही. आपोआप काय होणार आहे, तो कृषी पंपाकडे शिफ्ट झाला तर त्याचं विद्युत कनेक्शन आपोआप थांबणार आहे किंवा विद्युत वापर थांबणार आहे. साडेसात एच पी पर्यंत आपण लाईट मोटारचे मोटारची बिलं, लाईट बिलं माफ केली आणि त्याच्या आधीचे पण जे पैसे कुणाचे पन्नास हजार, कुणाचे लाख, दीड लाख थकील होते ते पण पैसे आपण माफ केले. म्हणजे एक प्रकारची ती एक मोठी कर्ज माफीचा आणि शेतकऱ्याला ती भावली आहे. हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करत आहे. तुम्ही पाहत असाल तर रोजगार हमी योजनेतून पाच लाखापर्यंत विहिरीसाठी अनुदान आहे. बिरसा मुंडा योजनेतून, कृषी क्रांती योजनेतून आदिवासी बांधवांसाठी चार लाखापर्यंत विहिरीसाठीचं अनुदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेतून, कृषी स्वावलंबन योजनेतून जवळजवळ चार लाखाचं अनुदान आहे आणि पन्नास हजारापर्यंत क्षेत्रानुसार सिंचनासाठी पैसा दिला जातोय. पण ह्या वेळेची परिस्थिती वेगळी आहे. सध्याची पाण्यान पाऊसच पाऊस आहे, त्यामुळं पाऊ पाणी शेतीला भेटावं म्हणून आपण योजना करतोय, त्या देणार आहेत. पण आता सध्या परिस्थिती जो अतिवृष्टी झाली आहे ते काही ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा लागणार आहे. मुलांच्या शाळा सुरू झाल्यात, शाळेला फी भरायला शेतकऱ्यांकडे पैसे नाही, पालकांकडे पैसे नाही, तर तिथं त्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम करावं लागणार, तिथं विद्यार्थ्यांच्या फीसाठीचा काहीतरी निर्णय घ्यावा लागणार.
सदस्य बोलले
बाकी शालेय साहित्य घ्यायचंय तर तिथं काहीतरी धोरण स्वीकारावं लागणार.
तेवीस बोलले नाही, बोलायचं ना, आपण काही क्लिप नाही करत, स्थगितच करतोय.
शालेय शिक्षण मंत्री इथं आहेत.
तेवीस बोलले मी थोडी माहिती देतो ना, किती तास चाललं, काय चाललं.
आता गणवेश सगळ्यांसाठी केलाय त्यांनी, श्रीमंताच्याही मुलाला गणवेश आणि गरिबाच्याही मुलाला गणवेश, हा भेद या सरकारनं मिटवला.
तेवीस.
आता दप्तरामध्ये काही करता आलं तर पहा, पुस्तकं सगळ्यांना देता आली तर आनंदाची बाब.
हो, ते माहीत नाही ना, मीच बसलो होतो.
म्हणजे माझं म्हणणं असं राहील की आपण गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना देतो.
सहा तास चर्चा होत आली
एखादा बाप त्याचा जीव गमवून बसतो आणि त्याच्यानंतर आपण त्यांना मदत करतो, तर त्याच्याऐवजी तालुका स्तरावरती आपल्या कृषीच्या कार्यालयामध्ये जर काउन्सिलिंग सेंटर सुरू झाले आणि तिथला एखादा शेतकरी आपली मदत मागत असेल किंवा आपल्या मंत्रालयातली काही मंद नंबर त्यांना भेटले तर आधी मदत करा.
ऑलरेडी.
जगाचा पोशिंदा जगला पाहिजे. आपण बऱ्याच बाबींवरती खर्च करतो.
मिनिटात संपवतो आता.
शाळा उभ्या राहिल्या पाहिजे, राहिल्याच पाहिजे. ज्ञान मंदिर सर्वात महत्वाचं आहे. मंदिरं उभी राहिली पाहिजे, राहिली पाहिजे. तीर्थक्षेत्र पर्यटन वाढलं पाहिजे, वाढलं पाहिजे. पण हे सगळं उभं करायचं काम माणूस करतो, म्हणून माणूस पहिल्यांदा जगला पाहिजे. मंदिरं उभं करण्याचं काम माणूस करतो, मग देवाची पूजा करण्याचं काम माणूस करतो. जर तो माणूसच आज आपला पांडुरंग कोणात असेल तर त्या शेतकऱ्यामध्ये आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती राहील की शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवून त्याच्यासाठी जे काही करता येईल ते करा. आपण समृद्धी केली, नक्कीच महाराष्ट्राला त्याचा फायदा झाला. आता आपण शक्तिपीठाचा महामार्ग करतोय, झालाच पाहिजे. त्यातून नक्कीच आपल्या महाराष्ट्राची अजून समृद्धी वाढणार. पण हे सगळं करत असताना माणूस म्हणून त्या शेतकऱ्याला त्याचा अधिकार भेटला पाहिजे. आपण पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला पैसा देतो आहे का हे तुटपुंज आहे. आपण आपल्या परीनं करायचं काम करतो, केंद्र सरकार करते, राज्य सरकार करते, इथे आपलं कर्तव्य आहे. पण आता आता जी परिस्थिती शेतकऱ्यावरती आली त्या शेतकऱ्याला त्यातून आपल्याला वाचवलं पाहिजे, म्हणून सरकारनं पुढं पाऊल टाकावं ही या निमित्तानं विनंती आहे. मी माझ्या तालुक्यामध्ये जवळजवळ एकशे पंच्याहत्तर शेततळ्यांची दुरुस्ती झाली. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार याही योजना चालू आहेत. माझ्या तालुक्यामध्ये माझी सोयाबीन खरेदीचं केंद्र माझ्या तालुक्यात असावं, ते नाही आहे, तर बाजार कमिटीच्या तिथं सोयाबीन खरेदीचं केंद्र, शेतकऱ्यांची हेळसांड होऊ नये म्हणून सोयाबीन खरेदी केंद्र असावं. त्याचबरोबर माझ्या तालुक्यामध्ये मक्याची खूप मोठी पेरणी आहे, परंतु पीक विम्यासाठी मात्र आमचा तालुका ग्राह्य धरला जात नाही. तर तिथं कृषी अधिकाऱ्यांना तसा आदेश देऊन किंवा पोर्टलवरती तशी माहिती भरण्याची सुविधा झाली पाहिजे. कारण आमच्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये आता पहिला ऊस पिकवायचा शेतकरी, पण ऊसाला तसा हमी भाव आहे, त्यामुळं बरं आहे. तेही ह्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारचाच एफ आर पीचा निर्णय आहे. खूप चांगले निर्णय आहेत. तसं आता आमच्याकडं बराचसा शेतकरी सोयाबीन आणि मक्याकडं फिरलाय, पण आता या अशा लहरीपणामुळं शेतकऱ्यालाही आम्ही आव्हान करतोय की परत एकदा ऊसाच्या बागायताकडे फिरा. आदिवासी भागामधली परिस्थिती वेगळी आहे. आदिवासी भागातल्या शेतकऱ्याच्या नावावरती फॉरेस्टच्या जमिनी आहेत, पण तो भोगवटादार दोन आहे, त्याला भोगवटादार एक करा, म्हणजे त्याला त्या शेताचा भेटलेल्या क्षेत्राचा मूळ मालक करा. कारण आजची परिस्थिती अशी आहे का त्याच्यावरच बरेच जण आंदोलन काढतात, राजकारण करतायत. जर निर्णय घ्यायचाच आहे तर सरकारने घेऊन टाकावा. मागं मुख्यमंत्री महोदय म्हटले होते की ज्या दोन नंबर भोगवटादार आहे तिथं आपण एक नंबर करणार आहे, तिथं लवकर करावा. दोन हजार पाचच्या आधीचे ज्यांचे पुरावे आहेत आदिवासी बांधवांचे, तर त्याच्या शेत जमिनी त्यांच्या नावावरती कराव्या, फॉरेस्टची जी पलाट आहे ती दिली जावी. आणि पोट खराब्याचे जे जमिनी आता त्या पिकाच्या झाल्यात, तर तिथं कर्ज काढण्यासाठी, तो पोट खराबा काढण्यासाठी शासनाने सुटसुटीत पद्धत आणावी. असं जर सगळं केलं तर मला वाटतं फार ग्रामीण भागातून, अतिदुर्गम भागातून तर सदन शेतकऱ्यापर्यंत आपल्याकडनं मदत पोचली जाईल. आणि मला वाटते आत्ताची जी पावसामुळं किंवा लहरी हवामानामुळं जो शेतकऱ्याला तोटा सहन करावा लागतोय, शेतकरी हलबल झालेला आहे, तर त्याला हात देण्याचं काम, त्याला साथ देण्याचं काम हे महायुती सरकार करेल अशी या निमित्तानं अपेक्षा ठेवतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.